तर मंडळी, आता आपण आलो आहोत पुण्याच्या शनिवार वाड्यावर. हे पहा, खूप छान आहे ना?
हा.
खूप छान आहे ना?
हा, भारी आहे.
बाग वगैरे मस्त आहे. तर आपण आता शनिवार वाड्यात आलोय, वरती चाललोय.
पूर्ण दगडी
वगैरे बंद आहेत आतमध्ये, काही ना काहीतरी असेल ना. नमस्कार मंडळी, तर आपण आता आलो आहोत शनिवार वाड्याला पुण्यामध्ये. हे पहा.
शनिवार वाड्याचा इतिहास 1732मध्ये पेशवे बाजीराव प्रथम यांनी सुरू केला. ही वास्तू पेशव्यांचे निवासस्थान आणि कार्यालय होती, जी 1818पर्यंत मराठा संघाचे केंद्र होती. 1732मध्ये या वाड्याची वास्तुशांत झाली, कारण त्या दिवशी शनिवार होता, म्हणून त्याला शनिवार वाडा असे नाव मिळाले. 1818मध्ये एका आगीमुळे वाड्याचे मोठे नुकसान झाले, तरीही त्याचे अवशेष आता एका महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहेत. 10 जानेवारी 1730 रोजी वाड्याची पायाभरणी झाली आणि 22 जानेवारी 1732 रोजी त्याची वास्तुशांत झाली. 1732पासून तो 1818पर्यंत हा वाडा मराठा साम्राज्यांच्या पेशव्यांचे निवासस्थान आणि प्रशासकीय केंद्र होता. पेशवे बाजीराव प्रथम यांनी मस्तानीसाठी शनिवार वाड्यामध्ये एक महाल बांधला होता. त्यानंतर त्यांच्यासाठी एक वेगळे निवासस्थान देखील बांधले गेले. 1818मध्ये लागलेल्या एका अज्ञात आगीत वाड्याचे मोठे नुकसान झाले, त्यामुळे तो मोठ्या प्रमाणात नष्ट झाला. 1919मध्ये भारत सरकारने शनिवार वाड्याला राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. आजही त्याचे अवशेष पुणे शहरात एक ऐतिहासिक वारसा म्हणून जतन केले आहेत आणि एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. धन्यवाद. तर मंडळी, ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शनिवारवाडा पुणे. शनिवारवाडा हा पुणे शहरात असलेला मराठा साम्राज्याच्या पेशव्यांचा ऐतिहासिक वाडा आहे, जो इसवी सन 1732मध्ये बांधला गेला. हा पेशव्यांचे निवासस्थान आणि प्रशासकीय केंद्र म्हणून कार्यरत होता. 1818पर्यंत मराठा महासंघाच्या आधिपत्याखाली असलेला हा वाडा 1828मध्ये लागलेल्या आगीमुळे मोठ्या प्रमाणात नष्ट झाला. आज शनिवारवाडा हा एक लोकप्रिय पर्यटन स्थळ असून इथे दररोज सायंकाळी ध्वनी आणि प्रकाश शो आयोजित केला जातो. पहिलं असंच होतं. दगडी बघ केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत बेडे. हे टोपी उचल म्हणून. हा बघ दगडी बुरुज. थांब बघ.
इकडून घे ना, म्हणजे मोठा येईल. बघू दे.
तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत पुण्यातील शनिवार वाड्यात.
सावकाश हा. खाली बघ.
चला.
खूप छान आहे ना?
हा.
खूप छान आहे ना?
हा, भारी आहे.
बाग वगैरे मस्त आहे. हे तर किती मोठ्या मोठ्या हे आहेत ह्या शिड्या.
चौकात जागा म्हणो. दगडी खांब, सर्व बांधकाम दगडी आहे. तर मंडळी, आता आपण आहोत पुण्यातल्या शनिवार वाड्यात आणि हा शनिवारवाडा तुम्ही पाहिलाय का कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खूप मोठा परिसर आहे शनिवार वाड्यातला आणि खूप जुनी वास्तू आहे पेशवाईच्या काळातली, तर तुम्ही बघू शकता.
भोजनाच्या जागेसमोर असणारी व्यवस्था कारंजे होत भारी होते. आणि हे बघा, हे सर्व जुनंच आहे अजूनपर्यंत, कडक बांधकाम, सर्व लाकडू पाप एकदम. हजारी कारंजे, दगड बघ कशी लागली. तर मंडळी, आता आपण आहोत पुण्यातील शनिवार वाड्यात आणि सदाशिवराव भाऊंचे हे निवासस्थान आहे, तिथे आपण आता उभे आहोत. बघू शकता, तिकडे संपूर्ण वरती जी तटबंदी आहे त्याच्यावरती खोल्या आहेत. जबरदस्त आहे आणि फार सुंदर शनिवार वाड्यात तुम्ही जर आलात तर नक्की या. पुण्यामध्ये जर आलात तर शनिवार वाड्याला नक्की व्हिजिट करा, भारी आहे.